Hello friends, Kalopasak च्या या भागात मी अलका आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदरशी समई रांगोळी करणार आहे. याचं डिझाईन जे आहे ते ऑलरेडी आपण एक हार म्हणून केलेलाच आहे गणपतीच्या वेळेस आणि तेच डिझाईन वापरून आपण सुंदर त्याची समई रांगोळी केलेली आहे. मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे करायला. इतकं सुंदर डिझाईन दिसत आहे, फुलं फुलं असे, आणि मागे हे हिरवं आहे पण ते आता काळ्या बॅकग्राऊंडवर असल्यामुळे क्लिअर दिसत नाही आहे. बघा, वेगळ्या बॅकग्राऊंडवर हे एकदम सुंदर उठून दिसत आहे असं. तर मग याची जर तुम्ही उंची आपलं वजन पाहिलं तर 32 ग्रॅम लोकर लागलेली आहे याला दोन्ही मिळून, आणि बाहेरची याची डायमीटर किंवा रुंदी 9.5 ते 10 इंच आहे आणि आतली रुंदी ही 4.75 इंच आहे जवळपास. तर इतकं सुंदर हे समई रांगोळी खूपच आवडेल तुम्हाला करायला. जसं तुम्हाला मी यात दाखवलं आहे की आधी आपण सरळ हारासारखी एक लाईन करून घेतली आणि मग पहिलं आणि शेवटचं फूल त्यातलं जोडलं आहे. तर असं न करता जर जोडलं नाही तुम्ही तर सुंदरशी मेहरप म्हणून तुमची तयार होईल. तर तुम्ही याची मेहरप बनवू शकता किंवा समई रांगोळीसुद्धा करू शकता. जोडून आपण समई रांगोळी केली. मेहरपीसाठी फक्त आता हे 12 फुलं आहेत तर तुम्हाला जवळपास 20 फुलं घ्यावे लागतील, म्हणजे 20 लूपनी सुरुवात करावं लागेल आणि सुंदरशी तुमची मेहरपसुद्धा तयार होईल. फक्त हे दोन टोकं जोडू नका की मेहरप तयार होईल. जसा हवा तसा त्याला आकार देता येतो आणि खूप सुंदर दिसेल. तर मला वाटतं इतकी सुंदर ही समई रांगोळी करायला तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आवडलं असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. कॉमेंट लिहून तुम्हाला कशी वाटली हेही नक्की सांगा. मेहरप करा किंवा समई रांगोळी करा आणि मला फोटो पाठवा. चला आपण पटकन याचं पॅटर्न बघू आणि हे करायला सुरुवात करू. ह्या समई रांगोळीसाठी ही लोकर घेतली आहे आपण आणि सुई घेतली आहे 3.5 mmची. आपण सुरुवात करणार आहे. ही डिझाईन जे आहे ते आपण सेम एक हार केलेलं आहे तर तसंच डिझाईन आहे, त्यामुळे आपण जास्त डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवणार नाही, लवकर लवकर करू आपण. तर सुरुवात करा तुम्ही 6 चेन करून, 1 2 3 4 5 6. नंतर चौथ्या चेन 7 चेन करा, 6 नाही 7 चेन केल्या, 1 2 3 आणि चौथ्या चेनमध्ये एक double crochet, chain 7 double crochet in fourth chain, म्हणजे असं एक लूप तयार झाला. ठीक आहे. पुन्हा 6 7 chain, 3 4 5 6, 6 chain plus 4 3 4 म्हणजे 10 झाले एकूण. पण आपण 6 वेगळ्या केल्या आणि 4 वेगळ्या हे चौथ्या चेनमध्ये, कारण आपण इथे बोट ठेवलं होतं. परत एक डबल क्रोशे करायचा, म्हणजे एक लूप तयार होता आपला. पुन्हा दुसरं लूप तयार झालं हे. परत 10 चेन करायच्या आहे, पण कशा 6 केल्या आधी, 4 5 6, chain 6 plus chain 4, 1 2 3 4 and double crochet in fourth chain.
चौथ्या चेनमध्ये डबल क्रोशे एक. असे 12 लूप करून घ्या. 10 चेन, चौथ्या चेनमध्ये एक डबल क्रोशे, 3 4 5 6, इथे बोट ठेवायचं, मग 4 पुढच्या येतात, 1 2 3 4, आणि मग जिथे बोट ठेवलं ती म्हणजे चौथी चेन असते, तर या चौथ्या चेनमध्ये एक डबल क्रोशे. तर असे 4 लूप झाले तर 12 लूप होईस्तोवर करा. 12 लूप झाले आपले करून. आता शेवटी 3 चेन करा, 3. आता या 12 लूपपैकी प्रत्येक लूपमध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर इथे 5 पदरी पफ करायचा आहे. म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला आणि लांब टाके काढला. 1 2 3 4 5, 5 पदरी पफ म्हणतात याला. 5 वेळा डबल क्रोशेसारखे लांब टाके काढले, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं आणि एक चेन करून घट्ट केलं. आता या 3 चेनचा पिको करायचा आहे, तर पिको तुम्ही कसाही करू शकता. 3 चेन केली, इथे सिंगल क्रोशे करा, नाही तर इथे मी यावेळेस हाफ डबल क्रोशे करणार आहे. दोऱ्याचा वेढा घेतला, या गॅपमध्ये टाकलं, 3 चेन आणि पफ याच्यामधल्या, आणि तिथे आपण हाफ डबल क्रोशे घट्ट ओढून घ्या हे, म्हणजे असं छान पिको तयार होईल. परत तसंच दोऱ्याचा वेढा घेऊन या लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 5 वेळा करा असं आहे. दोनदा झालं, तीनदा, चारदा आणि 5 वेळा. 5 वेळा झाल्यावर दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्या टाक्यातून काढा आणि एक चेन करून घट्ट करा. आणि मग आता पिको, तर 3 चेन केल्या आणि हा हाफ डबल क्रोशे या पफच्या आधी त्या गॅपमध्ये हाफ डबल क्रोशे करून असे 2 आपल्या पाकळ्या तयार झाल्या. तर अशा एका साईडला 4 पाकळ्या करायच्या आहे. तर आपले सगळे ह्या जे एक 4 चेनची साईड आहे आणि दुसरी डबल क्रोशेची साईड आहे, तर या डबल क्रोशेच्या साईडवर आपण हे 4 पाकळ्या करणार आहे. सेम तसंच आहे, आपण जसा हार केला होता तसा. 2 3 4 5, 5 वेळा डबल क्रोशेसारखे लांब टाके, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, दोऱ्याचा वेढा घेऊन एक चेन करून घट्ट केलं, 3 चेनचा पिको केला, 3 चेन दोऱ्याचा वेढा घेऊन हाफ डबल क्रोशेनी पिको केला. पहा असे 3 झाले. आणखीन एक करा असा, 4 पाकळ्या झाल्या आपल्या. आता आपण इथे 3 चेनचा पिको केला शेवटी, आणि आता हे जे 6 चेन आहेत मध्ये केलेल्या त्यापैकी मधल्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे करून जोडून घ्यायचं आहे. म्हणजे हा पाकळी फुलाचा अर्धा भाग झाला. आता असाच पुढच्या अर्धा भाग प्रत्येक पाकळी प्रत्येक लूपमध्ये करून घ्या. म्हणजे पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन यात 5 पदरी पफ केला, 1 2 3 4 5, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, एक चेन करून घट्ट केलं आणि 3 चेनचा पिको करायचा आहे. 3 चेन केले आणि हाफ डबल क्रोशेनी पिको केला. बस अशा 4 पाकळ्या जशा इथे केल्या तशा इकडे करा. बघा दुसऱ्याही पाकळीच्या आपल्या दुसऱ्याही फुलाच्या 4 पाकळ्या झाल्या आहेत. परत 3 चेनचा पिको झाला शेवटी. आणि आता या 6 चेनपैकी मधल्या चेनमध्ये सिंगल क्रोशेने आपण जोडतोय. तर असं पूर्ण 12ही फुलांमध्ये करून घ्या असं शेवटपर्यंत. हे पूर्ण सगळ्याची फुलं झाल्यानंतर आता हे शेवटचं आलेलं आहे आपलं आणि शेवटचे 4 आपण केलेले आहेत पाकळ्या त्याच्या, म्हणजे 4 वेळा पफ आणि 3 डबल क्रोशेचा पिको. आता हे पुढच्या आणखीन 4 याच गॅपमध्ये करायचे आहेत. तर असेच आपण जसे आत्तापर्यंत करत आलो आहे, 5 डबल क्रोशेचा पफ, <clears throat> 2 3 4 आणि 5, 5 डबल क्रोशेचा पफ, 3 चेन आणि हाफ डबल क्रोशेनी जोडायचं गॅपमध्ये. तर अशा आणखीन 4 पाकळ्या करून घ्या शेवटच्या फुलात. बघा अशा प्रकारच्या 8 पाकळ्या झाल्या आपल्या, 4 इकडे आणि 4 इकडे. आता हे जसं मध्ये आपण जोडलं होतं सिंगल क्रोशेने, तर त्याच सिंगल क्रोशेवर पुन्हा एक सिंगल क्रोशे करून जोडून घ्यायचं. सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे, एक सिंगल क्रोशे त्या साईडनी आणि दुसरा या साईडनी. बाकी मग परत आता दोऱ्याचा वेढा घेऊन यात अशा 4 पाकळ्या करायच्या, इथे सिंगल क्रोशेवर सिंगल क्रोशे करून जोडून घ्यायचं. तर अशा प्रकारे हे पूर्ण 12ही फुलांचं करून घ्या. तर असा आपला हा 12 फुलांचा हार जसा केला आहे आपण तसा तयार झाला. आता आपण याच्यात पहिलं आणि शेवटचं फुल जोडलं तर छान अशी समई रांगोळी तयार होणार आहे. पण त्याच्या आधी आपण याला थोडं आणखीन डेकोरेट करू. मध्ये मी मोती तर लावणारच आहे, पण त्याआधी आपण इथे काय करणार की पानं करायची आहेत आपल्याला या फुलासोबत. तर आपण हे शेवटी मी <clears throat> पूर्ण गाठ मारून घेतली होती. नंतर 9 चेन करा, 3 4 5 6 7 8 9, 9 चेन केल्यावर बॅक साईडनी हे जे आता मध्ये सिंगल क्रोशे आहे त्या सिंगल क्रोशेमध्ये असं फ्रंट लूप्स फ्रंट पोस्टसारखी सुई घालून एक सिंगल क्रोशे करून जोडून घ्या. नंतर इथे 4 चेनचे एक लूप करा, 3 4 आणि परत तिथे सिंगल क्रोशेनी जोडून घ्या. म्हणजे असे हे 4-4 चेनचे लूप आपल्याजवळ मिळतील. पुन्हा 9 चेन करा, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 चेन केल्यावर हे जे जॉईंट आहेत दोन फुलांच्या मधले तिथे आपण सिंगल क्रोशेनी याला जोडणार आहे. आणि सिंगल क्रोशेनी जोडल्यावर 4 चेनचं लूप करायचं, 1 3 4, आणि परत इथे सिंगल क्रोशे करून जोडायचं, म्हणजे हे 4 चेनचं लूप तयार झालं. तर असं प्रत्येक फुलाच्या बॅक साईडला 9 चेन आणि 4 चेन सिंगल क्रोशे, 4 चेनचं लूप असं पूर्ण सगळ्या फुलांच्या बॅक साईडला करून घ्या. बघा प्रत्येक फुलाच्या बॅक साईडला अशा आपल्या 9 9 चेन झालेल्या आहेत आणि हे 4 4 चेनचे लूप आलेले आहेत. शेवटचे 9 चेन केल्या मी आणि इथे सिंगल क्रोशेनी जोडलं आहे शेवटच्या टोकाला. इथे परत एक 4 चेनचं लूप करू, 3 4, आणि इथे पुन्हा सिंगल क्रोशे करून लूप पूर्ण करू. आता हा दोरा कापून घ्या आणि इथे जे लूप केले आहेत त्याच्यात आपण 2 2 पानं करणार आणि मग आपण हे 2 जोडून देणार टोकं की जेणेकरून समई रांगोळी पूर्ण होईल. पानांसाठी आपण हा रंग घेऊ हिरवा. स्लिप not करून घ्या याची आणि पहिला जो सिंगल क्रोशे होता किंवा शेवटचा आत्ता केलेला कुठे एका ठिकाणी जोडून घ्या. अरे शेवटी 4 चेनचं लूप करायचंच राहिलं आपलं. आता इथे पान कसं करायचं, 5 दोरा जोडला मी हिरवा. आता 3 चेन करा, 1 2 3, एक डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन लूपमध्ये घातलं 4 चेनच्या, एक डबल क्रोशे, एक चेन. आता एक ट्रिबल म्हणजे 2 वेढ्यांचा खांब, 2 वेढे घेतले, 4 टाके सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन 2 2 टाक्यातून काढला. एक ट्रिबल झाल्यावर 3 चेनचा पिको, 1 2 3. पिको नेहमीसारखाच की पहिले या 2 टाक्यात घालून स्लिप स्टिचनी जोडायचं. 3 चेनचा पिको झाला. आता परत एक चेन, एक डबल क्रोशे त्याच लूपमध्ये, 3 चेन, 1 2 3 आणि त्या पहिल्या लूपमध्येच पुन्हा स्लिप स्टिचनी जोडायचं. म्हणजे हे झालं एक पान आपलं. आता असंच इथेच परत दुसरं पान करायचं, म्हणजे पुन्हा 3 चेन, 1 2 3, एक डबल क्रोशे, एक चेन, एक ट्रिबल म्हणजे 2 वेढ्यांचा खांब, 4चे 3, 3चे 2, 2चं 1. ट्रिबल झाला की 3 चेनचा पिको, 1 2 3 आणि स्लिप स्टिचनी जोडायचं. 3 चेनचा पिको झाल्यावर पुन्हा एक चेन, डबल क्रोशे एक त्याच लूपमध्ये आणि शेवटी 3 चेन आणि स्लिप स्टिचनी जोडायचं. 3 चेन आणि स्लिप स्टिचनी इथे जोडला. बघा अशी 2 पानांची जोडी तयार झाली छान, अगदी साधे पान आहेत. आता परत 9 चेन करायच्या, 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 चेन झाल्यावर दुसरं जे लूप आहे 4 चेनचं, इथे पुन्हा तसंच पान करायचं आहे आपल्याला. तर आधी इथे सिंगल क्रोशेनी जोडायचं 9 चेन झाल्यावर, आणि आता असेच 2 पानं पुन्हा करायचे आहेत. तर परत 3 चेन, एकदा पुन्हा पहा 3 चेन, एक डबल क्रोशे, लूपमध्येच सगळं, एक डबल क्रोशे, एक चेन, एक ट्रिबल म्हणजे 2 वेढ्यांचा खांब, मग 3 चेनचा पिको, 1 2 3 आणि इथे स्लिप स्टिचनी जोडायचं. एक चेन, एक डबल क्रोशे आणि 3 चेन स्लिप स्टिचनी जोडायचं त्याच ठिकाणी लूपमध्ये. 4 चेनच्या लूपमध्ये आपण हे सगळं केलं. हे झालं एक पान. आता असंच याच लूपमध्ये आणखीन एक पान करायचं, म्हणजे परत 3 चेन, 1 2 3, एक डबल क्रोशे, एक चेन, एक ट्रिबल, 2 वेढ्यांचा खांब, 3 चेनचा पिको, 3 चेन स्लिप स्टिचनी जोडायचं, पुन्हा एक चेन, एक डबल क्रोशे, 3 चेन आणि स्लिप स्टिचनी जोडायचं. म्हणजे ही झाली दुसरी पानाची जोडी, किंवा सिंगल क्रोशे केला तरी चालेल शेवटी. तर ही झाली 2 पानं इथे तयार झाली. आता असेच 9 चेन करा आणि पुढच्या लूपमध्ये 2 पानं, चेन 9, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि परत सिंगल क्रोशे या 4 चेनच्या लूपमध्ये, आणि मग पुन्हा 2 पानं यात. तर असं पूर्ण करा आणि मग आपण याला हे असं दिसेल छान, आणि मग शेवटी आपण याला गोलात जोडून घेऊ. हे बघा आपलं पूर्ण झालेलं आहे हे पानं पानं करून, आणि ते काळ्या ह्याच्यावर असल्यामुळे थोडं हिरवं दिसत नाही आहे, पण मी वेगळ्या बॅकग्राऊंडवर फोटो काढला की तुम्हाला छान दिसेल अगदी. तुम्ही इथे बघू शकता असे छान पानं करून झाले आहेत, 2 2 2 2. बघा आता फक्त आपल्याला काय करायचं आहे <clears throat> की हे पहिलं फूल आणि शेवटचं फूल जोडून घ्या. इथे आपण 2 पानं केलेलेच आहेत, आपल्याला नुसतं याचा पहिलं आणि शेवटचं फूल टॅपॅस्ट्री निडलने जोडून घ्यायचं आहे. तर मी निळा दोरा जोडला आहे टॅपॅस्ट्री निडलमध्ये आणि फक्त टाके मारा असे इथे इथे 2.
याची चौथी पाकळी इकडनं, इकडनं याची चौथी पाकळी आणि तशीच तिकडची त्याच्या लागूनची दोन्ही याच्यातली पाकळी. तर असं फक्त आपल्याला शिवून घ्यायचं. तर हे शिवते मी, मध्ये छान मोती लावते एक एक आणि मग तुम्हाला दाखवते. आपली ही पूर्ण झाली आहे रांगोळी, समई रांगोळी, आणि खूप सुंदर दिसते आहे. मोती लावल्याने आणखीनच त्याची मजा आलेली आहे. मला वाटतं खूपच आवडली असेल तुम्हाला ही. अगदी सोपी आहे, हाराचंच डिझाईन असल्यामुळे तुम्ही ऑलरेडी केलेली असेल बहुतेक ते, त्यामुळे अगदी सहज तुम्ही करू शकता. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.